राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून सुद्धा आता आक्रमक भूमिका घेतली गेली आहे. ओबीसींना मिळणाऱ्या संविधानिक आरक्षण वाचवण्याकरता नागपूरच्या संविधान चौकात आजपासून साखळी उपोषण ओबीसी समाज बांधव पण सुरू करतायत. अनेक आमदारांनी उपोषण स्थळाला भेट दिली, आपला पाठिंबा दर्शवला. ओबीसींच्या आरक्षणाला सरकार धक्का लावण्याचा प्रयत्न करेल तर साखळी उपोषणाचं रूपांतर आमरण उपोषणात करू आणि मुंबईकडे सुद्धा कूच करू असं असं म्हणत जरांगे जरांगेंच्या आंदोलनाला उत्तर देऊ असं ओबीसी समाज सुद्धा म्हणतोय. बबनराव तायवाडे यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत बबनराव तायवाडे, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, मला सांगा, कुठेतरी आता जरांगे पाटलांचा दबाव सरकारवर वाढतोय, तुमच्या या साखळी उपोषणाची दखल सरकार घेईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच घ्यावंच लागेल. लोकसंख्येने साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाची दखल जर सरकार घेणार नाही तर सरकारला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि साठ टक्के जनतेला मिळत असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाचं सत्तावीस टक्क्याचं रक्षण करून आम्हाला न्याय द्यावा लागेल.
तुम्हाला न्याय द्यावा लागेल, मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम आहेत, ते बोलतात की जोपर्यंत त्यांना आरक्षण मिळणार नाही, गुलाल उधळला जाणार नाही, तोपर्यंत ते आंदोलन मागे घेणार नाही.
तो त्यांचा आणि सरकारमधला प्रश्न आहे. आंदोलनकर्त्यांनी कुठली भूमिका घ्यायची ते त्यांना बजवायची आहे. आम्ही आंदोलन करते, आम्हाला आमची कोणती भूमिका घ्यायची त्याचा अधिकार आम्हाला आहे. सरकारने कोणाची मागणी पूर्ण करायची तो सरकार ठरवेल. ते त्यांची मागणी करतात, आम्ही आमची मागणी करतो. आता सरकार बघू शेवटचा निर्णय काय घेतात.
जर सरकार त्यांच्या दबावाला बळी पडलं तर तुमची काय भूमिका असेल?
आमची भूमिका ठाम, आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, बस.
आणि या भूमिकेसाठी काय इथून पुढे तुमचं असेल?
आता साखळी उपोषण आहे, पुढे आमरण उपोषण होईल, नंतर वेळ आली तर एवढ्याच मोठ्या संख्येने आम्ही मुंबईकडे कूच करू.
नक्कीच आपण पाहतोय की आता साखळी उपोषण आहे, जर वेळ पडली आणि सरकार जर दबावाला बळी पडत असेल तर आमरण उपोषण आणि वेळ पडल्यास जे आहे ते मुंबईकडे कूच करण्याची भूमिका देखील जी आहे ती राष्ट्रीय ओबीसी महासंघानं घेतलेली आहे. त्यामुळं सरकार आता या सगळ्या प्रकरणात काय तोडगा काढतं हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, News18 Lokmat, Nagpur.
Bhajpa आमदार परिणय फुके यांनी ओबीसींच्या साखळी उपोषणाला पाठिंबा जाहीर केलाय. जरांगेंच्या आंदोलनामुळे ओबीसी समाजात भीतीचं वातावरण आहे, त्यामुळे ओबीसी महासंघाकडून साखळी उपोषण केलं जात आहे असं फुके म्हणाले. जरांगे पाटलांचा संविधानाचा अभ्यास कमी आहे, मराठा समाजाची मागणी चुकीची आहे असं मत परिणय फुकेंनी व्यक्त केलं.
ओबीसी आणि मराठा आंदोलनाचा तिढा निर्माण झालेला आहे. ओबीसी जसं मराठा समर्थक मुंबईमध्ये आंदोलन करत आहेत, त्याचप्रमाणे नागपुरात सुद्धा ओबीसी महासंघाकडून ओबीसीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. ओबीसी समाज कुठेतरी आंदोलन पवित्रा घेतला आहे. काय सांगाल आपण, त्या ओबीसी महासंघाच्या आंदोलनात सहभागी होणार आहात का? कशा पद्धतीने आज त्या आंदोलनाकडे पाहत आहे?
बघा, ज्या प्रकारे माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांनी मुंबईमध्ये आंदोलन पुकारलं आणि तिथे आझाद मैदानावर ते बसले, त्यानंतर एक भीतीचं वातावरण ओबीसी समाजामध्ये निर्माण झालेलं आहे की आपल्या आरक्षणावर गदा येणार काय, एक असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ओबीसी समाजाचे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे माननीय डॉक्टर बबन तायवाडे साहेबांनी आपल्या समाजाला कुठेतरी धीर देण्याकरता, आपल्या समाजाच्या पाठीशी ओबीसी संघटना उभ्या आहेत हे दाखवण्याकरता आजचं साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. मी स्वतः त्या साखळी उपोषणाला भेट देणार आणि त्या साखळी उपोषणामध्ये भेट देऊन निश्चितच त्यांना जे मागच्या सरकारने शब्द दिला होता की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, ते आश्वस्त करणार की ओबीसी समाजाला कुठेही धक्का लागणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार
ओबीसीचं आरक्षण आता कुठेही जाणार नाही अशी अस्वस्थता सरकारकडून तुम्ही देताय किंवा सरकारने मागच्या वेळेसही लेखी दिलं होतं, तरीही जरांगे पाटील नेहमीच ओबीसीतून आरक्षण मागतायत. ईडब्ल्यू एस मधून त्यांना दहा टक्के आपल्या सरकारमधून दिलं गेलं होतं, तरी काय वाटतं ही त्यांची योग्य भूमिका आहे का?
नाही. मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांचं थोडंसं संविधानाबद्दलचा अभ्यास कमी आहे, आरक्षण कसं देण्यात येतं, आरक्षण कसं दिलं जातं याचाही अभ्यास कमी आहे. ज्या प्रकारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेने ज्या प्रकारे अभ्यास करून या साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये समाविष्ट करून घेतल्या होत्या आणि निश्चितच सगळ्या जाती ज्या ज्या प्रवर्गात अनुसूचित जातीच्या काही जाती ज्या जाती समाविष्ट करून घेतल्या, अनुसूचित जमातीमध्ये काही जाती समाविष्ट करून घेतल्या, ओबीसी मध्ये साडेतीनशे जाती समाविष्ट करून घेतल्या, या सगळ्या जातींचं त्यावेळेस त्यांचं शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय प्रतिनिधित्व त्या सगळ्या समाजाला मिळालं पाहिजे. ते सगळं बघून त्याच्या सगळ्या निकषावर त्या सगळ्या समाजाला, त्या सगळ्या जातींना आरक्षण मिळालं होतं. मराठा समाजाची ही मागणी मला वाटतं चुकीची आहे. मराठा समाजाला आधीच वीस टक्के मराठा समाजाला दहा टक्के ईडब्ल्यू एस मध्ये आरक्षण मिळालेलं आहे. मला असं वाटतं फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, त्या आरक्षणाचाच त्यांनी फायदा घेतला पाहिजे.
आपण एक छोटासा ब्रेक घेऊ आणि अजून काही बातम्यांसाठी.